बारामतीहून मी डायरेक्ट जिंतीला आलोय, पण का आलोय काय नाही, चला म्हणलं यूट्यूब फॅमिलीला सांगावं. असं सहजासहजी मी येत नाही, काहीतरी विशेष असल्याशिवाय आलो नाही. झालंय काय मित्रांनो? आता ताई नको म्हणत होती व्हिडिओ घ्यायला. अरे घे म्हणलं, तू व्हिडिओ घे, त्या यूट्यूब फॅमिलीला कळू दे मी इथं का आलोय. नको का बावड्या, घरची इज्जत चार चौकाट्यावर नको आणू. अरे घ्या.
आधीच कमेंट येतात किती सारखं सारखं तुम्ही व्हिडिओ त्याच विषयावर बनवतायत म्हणून.
त्या विषयावर ना राहिलीच कुठं आपल्याला, जेव्हा जायचा विचार करते तू. आणि माझ्या बरोबर बघणाऱ्यांनी पण सोडली, त्यांनी स्वतःनी कमेंट करून सांगितलंय, म्हणल्यात ती मला, सोमभाऊ आम्ही तुमच्या सोबत आहे, कोणी किती म्हणू द्या, इकली म्हणू द्या, बाजारातला मनाची नाही जाणार, सोमादादा आम्हाला तुम्हीच पाहिजेत. बास झालं, तुमचा सपोर्ट, मग माझी इज्जत जाग्यावर, बाकीच्या कुणी काय म्हणू द्या. बरं ठीक आहे, ही समजा झालं, पण मी आलोय का तसा विषय झालाय तसा. मित्रांनो, ह्या डोक्याला गरा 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 नुसतं फिरतंय, हिकडल्या कानात आई, हिकडल्या कानात वडील. आता बाप म्हणावं तर लगेच कमेंट येतात, आईला आई म्हणला आणि इकडं बापाला लगेच बाप म्हणतो का रे, म्हणून वडील म्हणलो. आता ह्यांनी काय केलंय मित्रांनो, हो का, आपाचा रुसवा काढूस तर आई रुसती, आईचा रुसवा काढूस तर वडील रुसतात. माझं तुम्हाला सांगतो डोकं झालंय बधीर. मी डायरेक्ट गाडीला की खाल्ली आणि डायरेक्ट गाठली जिंती, आणि दाजीच्या काना विषय घातलाय. दाजीला म्हणलं आज आमच्या नवरा बायकोचे भांडणं व्हायचा वखत आलाय, ती प्रियंका आणि ती पोरं आणि आई ना आपा तुम्ही बघा. दाजी लागलं माझ्या तोंडाकडे बघाय. आता काय करू, माझं डोकं झालंय त्या घरात राहून राहून नुसतं भुताडी पछाडल्याने तुम्हाला सांगतो माझं डोकं झालंय. मी आलोय ताईकडे, ताईच्या गळ्यात पडून रडलोय.
गप गप नको रडू, गप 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 बस.
मी आले आले रडलो. ए, तू हस नको शिट्या, तू हस नको. हाय का म्हणजे अरे बिंबीच्या देठापासून रडाय सुद्धा आलं पाहिजेत.
रडलाच लय भारी आता.
मी रडलोय बिंबीच्या देठापासून,
थांबा 5 मिनिट.
मी रडलोय.
5.
तर ह्या काय गोष्टी त्या मित्रांनो. तर आज ताईच्या घरी आलो, माझ्या भावना, माझं दुःख, काय गोष्टी सांगितल्या, ह्या अशा गोष्टी घरी होत्यात. तर ह्या गोष्टीकडं तुम्ही सुद्धा कटळला असाल. मग मी पण एक माणूसच आहे, मी पण कटळलो. आणि धाव घे रे भगवंता, मग दाजीकडे धाव घेतली, भगवंतच आलो. दाजीने सांगितलं, हे आईचं नापाचं खेंगाट माय माग लावायचं नाही, काय आहे ती तुम्ही पट दिसणं मिटवायचं. दाजी म्हणले हे पैसे घे आणि 3 ड्रेस घे. हो का, पैसे दिले. आता दाखवायचं नव्हतं पण दाखवतो. दाजीने मला 10,000 रुपये दिलं. हो का, बघितलं, हे 10,000 रुपये दिलं. म्हणलं काय कर, माझ्याकडनं हे ड्रेस घे, पण ही काय मला भांडणं मिटवणं होत नाही. बघा मग
ते आपा समजून घेतात का?
म्हणलं मग मी पण आपल्याला 10 नाही 5 नाही 10 देतो, पण ती मला रेटत नाही म्हणून मी तुमच्याकडे आलो, तुम्ही असं 10,000 रुपये दिले अहो, कसं व्हायचं? म्हणून माझं डोकं तुम्हाला सांगतो लागले दुखायला. आता ह्यात मस्त 3 ड्रेस येते 10,000त. मग आता पांडू पण काय सकाळी हिडो त्यांनी टाकलाय काहीतरी, असं झालं फलाना झालं, चॅनेल काढून मीच फसलो. तू नाही बाबा फसला, फसवलं गेलंय तुला, तू फसला नाही, फसवलं गेलंय. कसं, कुणीतरी तुम्हाला सांगतो त्याला टॉर्चर करायचं आणि त्याला बळी पाडायचं त्याने, आणि मग तो फसला जातोय. बाकी काय नाही. सोमाचा स्वभाव रिअल आहे, तो प्रत्येक गोष्ट अपडेट यूट्यूब फॅमिलीपर्यंत मांडतो. लाज असू द्या नाही तर बिगर लाजेची असू द्या, ते डायरेक्ट सांगत असतंय. दुसरी गोष्ट राहिला विषय की मी पण चॅनेल काढला होता पहिला, जुना माझा चॅनेल होता 2014ला काढलेला, तो फक्त बंद होता, बंद होता. मग इकडं आल्यानंतर एक त्याची यूट्यूब फॅमिली थोडी माझ्याकडे आले आणि जरा थोडा चॅनल ग्रोथ झाला, म्हणून त्याला वाटतं की बावड्याला चॅनल काढून चूक झाली. पण ऑलरेडी जुना व्हिडिओ बघा माझे, तेव्हा भरपूर कॉमेडी टीम पण होती माझी, पण माझ्याबरोबर 16-17 मुली कंटिन्यू होत्या. खाणं पिणं रूम फिम करून कॅमेरे फिमे मोठे मोठे शूट केलेले मी. माझं जुनं व्हिडिओ बघा, सोमनाथ वाघमारे कॉमेडियन. पण आता घरगुती परपंचाचा विषय धरला, कारण तो एक भाऊ कॉमेडी बनवतो म्हणून आपण परपंचाच दाखव, बाकी काय नाही. जर कॉमेडी मी पण चालू केलं तुम्हाला घरचे अपडेट कुठे येणार? काय दाखवून दाखवून कुत्रं मांजर रान दाखवून काय दाखवणार? अशा गोष्टी तर माझ्या डोक्याला झालाय वैताग. मी आलोय जिंतीला, दाजीला सांगितलं कपड्यासाठी भांडण, दाजीने 10,000 दिले, म्हणलं माझ्याकडनं कपडे घे पण माझ्यापाशी नको बाबा. हिथं पण आलं तर मी पण तिला म्हणलं 5,000 दे, त्यातलं पण भांडणं काही मिटवणं होत नाही. काय तरी झालं. ताई तुझं म्हणणं काय ह्याच्यावर सांग, का तुला माझ्या गळ्यात पडून रडायचं? अरे रड मग, तर ताईनी पण तिच्या भावना व्यक्त केल्यात माझ्या गळ्यात पडून रडून. तर फिटाफिट झाली. म्हणजे मला पण तिचं दुःख कळलं की तिला पण वाईट वाटतंय, सोमाच्या डोक्याला ताप होतोय. आज आली माझ्या गळ्यात पण रडली, मी रडलो.
बघितलं डोळ्याला किती पाणी आले या. गप गप.
असं समजवल्या मग माझं रडू जात. हुंदका फुटता फुट्याने हिथं नरड्यापर्यंत येतं रडू मित्रांनो.
काय आता?
पण बघितलं माझ्या आवाजावरून कळतंय तुम्हाला की आवाज वेगळा रडण्यात येतो. म्हणजे सोमा पहिला किती रडलेला आहे, आवाज सुद्धा चेंज झाला बघा. बोल आता तू काय म्हणणं आहे बघ. आता मला मी जात नाही 2 दिवस.
अरे तुला कोण जा म्हणलंय का? राह की मग. आणि ती पैसे देते, आपण कधी कपडे घ्यायचं मग?
हिथनं पाठवतो प्रियंकाच्या फोन पेला, तिथं काढून घेऊन घ्या म्हणून.
तसं तर नाही पाहिजे की मग. पैसे असं ताते पण देतोय, तू पण देतोय, तसं नाही ना पाहिजे. तुम्हीच कपडे घेऊन जायचं.
बरं हे पैसे का दिलं दाजीनी? म्हणलं जर तुझं पेमेंट व्हायला अजून टाइम आहे तोपर्यंत माझ्या पैसे घेऊन घे, पुढल्या पुढे बघू काय असेल ते असं.
बघा मित्रांनो, बावड्या आलाय आता. हे तर तुम्हाला तर दिसतोच आहे ना, आल्यापासून नुसतं बाडा बाडा करतोय या, किती बोलतोय या.
हे नाराज झालेला चेहरा, हे दुःख, कपाळाच्या आट्या, हे टेन्शन, लाल झालेलं डोळं, ही युट्यूब फॅमिली सांग माझं वर्णन.
हम्म. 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 हा, ऐकलं का? मी सांगू अजून? ऐकलं ना?
किती टेन्शन मध्ये येते.
लय टेन्शन मध्ये या. आलाय, आल्यापासून सांगतो या. आता सांगितलं तसंच आपणच. तर आता कवर आपण ला कवर आता समजवाव, समजूनच घ्यायचं नाही म्हणल्यावरती. होय र? ऐ बर, गप गप. मी करते आणल्यावणी, तू कर आणल्यावणी.
आवाजानं तुम्हाला कळलं असेल की बाबा रडून रडून किती समाज कसा हे डोक्याचं बरीच झाले. मी आलो निघून इकडं.
उशीर झाला आलेला बघा. जेवण खावणं झाले. आल्यावर येताना कलिंगड घेऊन आलता, कलिंगड हे खाल्लं.
2 दिवस झाले ह्यांच्या राड्यामुळं तुम्हाला सांग मित्रांनो जेवण जायना.
आणि
2 भाकरीच्या वर भाकर खायना एक टायमाला.
<laughs> तू दुःख सांगतोय का तू नक्की आनंद व्यक्त करतोय?
नाही ताई, अरे माझी खरी परिस्थिती. पहिलं 2 टाइम जेवायचो, आता 4 टाइम जेवतोय. अरे असलं वैताग असतो का काय तरी उगा.
बघितलं का?
काय नाही, असू दे आता शनिवार रविवारी ना मीच जाते बारामतीला, नाहीतर आपण इकडे बोलवते.
जगाव का नाही जगाव केलं.
तसं पण आपण म्हणलं होतं येतो 2 दिवसांनी तुझ्याकडे, मी म्हणलं मी घेते कपडे तेव्हा, पण अजून काय आलं नाही तर बघू मी जाते, नाहीतर बोलवते, नाहीतर दाजींना शेवटी पर्याय आता दाजीच राहिला तर सांगायचं सगळ्यांनी.
मग दाजीला येऊन रडगाणं का केलं तेव्हा 10 निघल्यात.
<laughs> नाही आता दाजीच राहिली फक्त सांगायचं, नाहीतर सगळ्यांनी सांगितलंय समजवून ना, आपण काय कुणाचंच ऐक नाही तर. मला फोन नाही केला, मला कपडे नाहीत घेतले, मला बोलवलं नाही, मला कोण काय म्हणलं नाही, माझी कुणाला काळजीच नाही, माझी कुणाला किंमतच नाही, असं असतं का?
चाललो मी गावाकडं पोपलसला, येतो 2 दिवसांनी.
सगळ्यांनाच किंमत असते, काळजी असते, पण काय असतं माहितीये का, काय झालं सगळ्यांनाच काळजी किंमत असते, पण
गावाकडं जातो मी, 2 दिवसांनी येतो. आता ती प्रियंका लेकर फिकर ती ती आपल्याला म्हणा आता तुमच्यामुळेच ही वेळ आली, तुम्ही काय
गावाकडे कशाला जातो मग, तिकडं काय आहे?
<clears throat> तिथं घरात देव कोंडून ठेवल्यात, जरा त्यांना थोडं हलवतो, उठून उठा जागे व्हा, काय प्रसंग आला हे चेहरा दाखवतो, टेन्शन दाखव, आट्या दाखवतो.
देव तिथं नसतात घरात,
घरात आहे आईने कोंडून ठेवल्या, देवाऱ्यात आहेत.
देव आपल्या पशी असतात, तुझ्यात माझ्यात आपल्या आईबापाच्या देव असतात, त्यांनाच बघायचं असतं.
देव माणसात आहे. दाजीन 10 दिले म्हणजे दाजी देव आहेत.
दाजी देव माणूसच आहे इथं.
आणि ती देव देणार नाही घरातला मला 10,000, तरी पण आपलं जातो त्याचं श्रद्धा केली म्हणजे दाजीला अजून डोक्यात बुद्धी घालून अजून 50 देतात.
नाही.
थांब.
वहिनी द्या ते द्या.
काय पाहिजे?
कळशी भरून द्या पाणी.
पाणी पाहिजे त्यांना.
बरं ठीक आहे मित्रांनो, चल मी जातो, मला उशीर झालाय.
बर व्हिडिओ कम्प्लीट कर, येन कर, मी पाणी देते त्याला.
झालं की.
हा? काय महत्वाचं काय सांगायचं ते राहिलं.
महत्वाचं काय हीच आपाचं नवीन डोक्याला ताप, ती सांगतो की परत प्रियंकाने मला काय केलंय ती.
काय केलं
माघारी येऊ दे, मी माझ्या गावाकडे, मी मुक्कामालाच आहे आज इथं. दुसरा व्हिडिओ बनवून सांग युट्यूब फॅमिलीला कळू दे प्रियंकाने काय केलंय ती.
आता तू मध्ये मध्ये एक एक खुसपट काढायला लागला का?
कुसपाट नाही, जी आहे ती मी रिअल बोलत असते खरं ती.
कधी आपणच आधी मी ठेव.
तू कॉल कर तिला आणि ती म्हणाव तू काढ उचलली
काय नाही, मगाशीच मी कॉल केलाय, मगाशीच बोलली, काय नाही म्हणली ती.
माझी बरोबर करू नको म्हणाव दुसऱ्या संग,
काय नाही खरं, काय नाही, आपाचच मिटवता मिटवता ह्याने अजून काय खुसपाट काढलंय काय माहिती.
वैयक्तिक समजा बोल. कसं आहे माहिती आहे का, मला काय पण बोला काय पण करा समजा चलते, फक्त दुसऱ्या बरोबर माझी बराबरी करायची नाही.
कोण करतोय तुझे बरोबर दुसरं?
प्रियंकाने केली सहज बोलत बोलत तिला ती झटका दाखवलाय. आणि अजून समजून सांग, मी माघारी येतो मुक्कामाला इथं आज. पाणी दे त्यांना आणि मला पण घे प्यायला, चल लवकर. चला मित्रांनो बाय.
हा.